काही निरोप हे आपल्या सेल्फ ग्रोथसाठी अत्यंत महत्त्वाचे असतात. मानवाचं जीवन म्हणजे सतत चालणारा एक प्रवास आहे. या प्रवासात अनेक माणसं येतात आणि जातात. काही नातं टिकतात, काही तुटतात, काही आठवणी राहतात, तर काही जाणीवपूर्वक विसराव्या लागतात. पण या सगळ्यात एक गोष्ट नेहमीच दुर्लक्षित राहते, ती म्हणजे निरोप. निरोप म्हणजे केवळ गुडबाय नव्हे, तर तो एक भावनिक, मानसिक आणि कधीकधी आध्यात्मिक टप्पा असतो. मानसशास्त्र सांगतं की काही निरोप हे आपल्या वैयक्तिक वाढीसाठी म्हणजे सेल्फ ग्रोथसाठी अत्यंत गरजेचे असतात. कारण जेव्हा आपण काही गोष्टी, लोक, विचार, भावना किंवा स्वप्नांना निरोप देतो, तेव्हाच आपण नव्याला सामोरे जाण्यास सक्षम होतो. निरोप देण्याचा मानसशास्त्रीय अर्थ. निरोप म्हणजे शेवट नव्हे, तर एक नवीन सुरुवात. मानसशास्त्रात याला लेटिंग गो असे म्हणतात. म्हणजेच मनात साचून बसलेले दुःख, चुकलेली नाती, अपेक्षा, अपयश, अपराधाची भावना, गृहीतकं यांना निरोप देणे. याला इमोशनल क्लोजर सुद्धा म्हणतात. प्रसिद्ध मानसशास्त्रज्ञ कार्ल युंग म्हणतो, "You are what you do, not what you say you will do." पण यासाठी आपल्या आतल्या गुंतवणुकींना पूर्ण विराम देणं आवश्यक असतं, कारण अनावश्यक गोष्टी पकडून ठेवणं ही स्वतःच्या वाढीमध्ये अडथळा ठरते. काही प्रकारचे निरोप जे सेल्फ ग्रोथसाठी आवश्यक आहेत. नंबर एक, नकारात्मक लोकांना दिलेला निरोप. काही लोक आपल्या आयुष्यात सतत नकारात्मकता घेऊन येतात. ते आपले दोष दाखवतात, आत्मविश्वास कमी करतात. त्यामुळे नेहमी आपल्याला आपण काहीतरी चुकतोय असा भास होतो. अशा लोकांना निरोप देणे ही आपल्या मानसिक आरोग्यासाठी अत्यंत आवश्यक गोष्ट आहे. उदाहरण, स्नेहा ही एक तरुणी, ती कॉलेजमध्ये टॉपर होती, पण तिच्या एका जवळच्या मैत्रिणीला तिच्या यशाचा हेवाच होता. सतत टीका, तुलना आणि अपमान करत ती तिचा आत्मभान बिघडवत होती. शेवटी स्नेहानं ठामपणे तिला सांगितलं, "माझं यश माझी मेहनत आहे. तू मला सन्मान देत नसेल तर मी तुझ्या मैत्रीतून बाहेर पडते." त्या निर्णयानंतर स्नेहा अधिक आत्मविश्वासाने पुढे गेली. नंबर दोन, भूतकाळातील चुकांना दिलेला निरोप. आपल्या चुका सतत आठवत राहिल्या तर आपण कधीही आत्ताच्या क्षणात जगू शकत नाही. आपल्या आत्ममूल्याला ते मारक ठरतं. म्हणून जुन्या चुकांना माफ करून त्यांना निरोप देणं आवश्यक आहे. उदाहरण, राजेशला एका नोकरीतून काढून टाकण्यात आलं, कारण त्यानं एका प्रोजेक्टमध्ये चूक केली होती. त्यानंतर तो सतत स्वतःला दोष देत राहिला आणि नवीन संधी मिळूनही त्यात पुढे जाऊ शकला नाही. पण जेव्हा त्यानं एका सायकोथेरपिस्टच्या साह्याने स्वतःच्या भावनांचा स्वीकार केला आणि भूतकाळाला निरोप दिला, तेव्हा त्याचं करिअर नव्याने फुललं. नंबर तीन, अपुरी झालेली नाती क्लोजर देणं. कधीकधी काही नाती अपूर्ण राहतात, काहीतरी न बोलताच संपतात. अशावेळी मनात खूप प्रश्न राहतात, पण या प्रश्नांना न जपत त्या नात्यांना अंतःकरणातून निरोप देणं गरजेचं असतं. उदाहरण, किरण आणि मिनलचं एक सुंदर नातं होतं, पण काही गैरसमजांमुळे ते तुटलं. दोघांनाही संधी नव्हती भेटण्याची. अखेरीस किरणनं एका पत्राद्वारे आपल्या भावना व्यक्त केल्या आणि ते पत्र त्याने स्वतःसाठीच लिहून ठेवलेलं. त्यानं क्लोजर मिळवला. त्याचा फायदा असा झाला की तो नवीन नात्यांमध्ये पुन्हा मोकळेपणाने गुंतू शकला.
नंबर चार, अपयश आणि अपेक्षांना निरोप. आपण ठरवतो, स्वप्न रंगवतो, मेहनत करतो, पण सगळं कसं वाटेल तसं घडेलच असं नाही. हे स्वीकारणं आणि त्या स्वप्नांना निरोप देणं सुद्धा सेल्फ ग्रोथचा एक भाग आहे. उदाहरण, स्वप्नील एक उत्तम क्रिकेटपटू होता, पण एका अपघातामुळे त्याचं प्रोफेशनल करिअर संपलं. तो काही महिने नैराश्यात गेला, पण त्याने त्या स्वप्नाला निरोप दिला आणि प्रशिक्षक म्हणून नव्याने सुरुवात केली. आज तो अनेक नव्या खेळाडूंना तयार करतो. निरोप देताना होणाऱ्या भावनिक प्रतिक्रिया. दुःख, कारण आपण ज्या गोष्टींशी जोडलेलो होतो त्या आता सोडाव्या लागतात. गिल्ट, विशेषतः जेव्हा आपण नातं तोडतो किंवा कोणाला मागे ठेवतो. भीती, नवीन सुरुवात होईल की नाही याची अनिश्चितता. शंका, आपण योग्य करत आहोत का याबाबत सतत विचार. ही सगळी भावनिक प्रक्रिया नैसर्गिक आहे. एलिझाबेथ कुबेर रॉस यांच्या ग्रीफ सायकलप्रमाणे डिनायल, अँगर, बार्गेनिंग, डिप्रेशन आणि ॲक्सेप्टन्स या पाच टप्प्यातून ही भावना समजून घेतली जाते. निरोप देण्याचे मानसशास्त्रीय फायदे. नंबर एक, मानसिक स्वातंत्र्य. जेव्हा आपण जुन्या गोष्टी सोडतो तेव्हा मनात मोकळीक मिळते, विचार स्वातंत्र्य वाढतं आणि नव्या कल्पनांसाठी जागा होते. नंबर दोन, आत्ममूल्य वाढते. कोणत्या गोष्टी टिकवायच्या आणि कोणत्या सोडायच्या हे ठरवण्याची ताकद आपल्यात निर्माण होते. यामुळे आत्मविश्वास वाढतो. नंबर तीन, निर्णय क्षमता सुधारते. जेव्हा आपण भावनात्मक गुंतवणुकींना सोडतो तेव्हा निर्णय अधिक स्पष्टपणे घेता येतात. नंबर चार, नवीन संधी मिळतात. जुने विचार, नातं, भीती हे सगळं सोडल्यावर नव्या आयुष्याची दारं आपोआप उघडू लागतात. सेल्फ ग्रोथसाठी निरोप देण्याच्या पद्धती. नंबर एक, लिहिण्याचा वापर करा. एखाद्या व्यक्तीला किंवा गोष्टीला आपण काय म्हणू इच्छितो हे एकदा लिहा. तुम्ही ते पत्र त्या व्यक्तीला दिलं नाही तरी चालेल. हे इमोशनल रिलीजसाठी उपयोगी पडतं. नंबर दोन, मेडिटेशन आणि माइंडफुलनेस. मन शांत ठेवून आतल्या भावना समजून घेण्याचा आणि त्यांचं निरीक्षण करण्याचा सराव करा. नंबर तीन, थेरपी घ्या. कधीकधी व्यावसायिक मानसोपचार तज्ज्ञाची मदत घेणं हे अगदी आवश्यक ठरतं. त्यांनी दिलेले कॉग्निटिव्ह रिफ्रेमिंग टेक्निक्स उपयोगी पडतात. नंबर चार, ग्रॅटिट्यूड प्रॅक्टिस. जी गोष्ट आपण सोडतोय त्याने आपल्या आयुष्याला काय दिलं हे मान्य करा. हे नकारात्मकतेचा निरोप देण्यासाठी उपयोगी आहे. सेल्फ ग्रोथ म्हणजे नक्की काय? सेल्फ ग्रोथ म्हणजे केवळ करिअरमध्ये प्रगती नाही, तर स्वतःच्या भावनांचा योग्य अर्थ लावता येणं, नकारात्मक अनुभवांमधून शिकणं, अधिक संयमी, सहानुभूतीशील होणं, निराशा, अपयश स्वीकारून पुन्हा उभं राहणं, इतरांसोबत असणं पण स्वतःलाही जागा देणं. हे साध्य होण्यासाठी जे काही आपल्या वाढीत अडथळा आणतं ते मागे ठेवणं गरजेचं असतं आणि म्हणूनच काही निरोप अनिवार्य ठरतात. Goodbyes are not forever. They are simply a way to say I am choosing myself today.
कधी नातं, कधी स्वप्न, कधी स्वतःबद्दलच्या अपेक्षा, या सगळ्यांपासून सुटणं हे सोपं नसतं. पण जर का आपल्याला पुढे सरकायचं असेल, मानसिकदृष्ट्या अधिक परिपक्व व्हायचं असेल, तर या निरोपांची गरज असते. आपण काही गोष्टी सोडतो तेव्हा त्या आपल्या जीवनाचा शेवट करत नाहीत, तर एक नव्या अध्यायाची सुरुवात करतात. स्वतःला वाढवण्याची ही संधी आहे. म्हणूनच काही निरोप हे आपल्यासाठी बाय बाय नसून welcome to new new असतात. आपण आज कोणत्या गोष्टीला निरोप देणार आहात? कदाचित आजचा तोच निर्णय तुमच्या सेल्फ ग्रोथचा पहिला टप्पा ठरेल. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.